Bigg Boss Marathi season पाचच्या शेवटच्या आठवड्यामधील MIDWEEK EVICTION हे झालेलं आहे मित्रांनो. आणि ज्या ज्या सदस्यांना सर्वात जास्त वोट्स मिळत आहेत त्या त्या सदस्यांनाच बिग बॉस घराच्या बाहेर काढत आहेत. सर्वात पहिले तुम्ही ती गोष्ट अनुभवली पॅडी भाऊ सोबत. आणि आज जी न्यूज तुम्ही समोर मी घेऊन आलेलो आहे ती सोशल मीडियावर पसरते आणि त्याचा फोटो देखील मी दाखवायचा प्रयत्न करेल. हे मी पर्सनली काय कुठं कोणाकडे गेलो आणि सांगत नाहीये, ही न्यूज सोशल मीडियावर आलेली आहे आणि तिकडे कन्फर्म हा सदस्य घराबाहेर गेलेला आहे असं स्पष्टपणे तिकडे सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही जर गोष्ट खरंच खरी असेल ना तर बिग बॉसच्या मेकर्सवर संपूर्ण महाराष्ट्राची जी जनता आहे ना ती खरंच काय होतं त्याला शेण फेकायचं काम करू शकते. कारण की जे जे सदस्य म्हणजे वर्षाताईंना तिकडे इतक्या जास्त प्रमाणामध्ये वाचवायचा प्रयत्न होतोय, म्हणजे प्रेक्षकांनी मला फक्त एकच गोष्ट कमेंट करून सांगावी की वर्षाताई या पॅडी भाऊ आणि अंकितापेक्षा जास्त भारी गेम खेळलेला आहेत का, तेवढं फक्त त्यांनी खाली कमेंट करून सांगावं. त्यांचं वय, त्यांची सिनियरिटी या असल्या गोष्टी तुम्ही कमेंट करून सांगू नका, तो गेमचा पार्ट नाहीये, ते त्यांचं त्यांचं ते तिकडे वेगळं आहे, ती पर्सनल गोष्ट आहे त्यांची. खेळामध्ये त्यांनी काय काय केलंय हे त्यांनी फक्त लोकांनी कमेंट करून सांगावं. कारण की ज्या पद्धतीने वर्षाताईंना तिकडे कुठंच वोटिंग होत नाहीये आणि तरीही देखील तिकडे मेकर्स जे आहेत ते अंकितासारख्या प्लेअरला घराच्या बाहेर काढतायत, पॅडी सारख्या प्लेअरला घराच्या बाहेर काढतायत, हे कुठे ना कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे आम्ही लोक जे काय वोट करतोय, म्हणजे प्रेक्षक जे काय वोट करतायत ते अक्षरशः मूर्ख आहेत. हेच बिग बॉसच्या मेकर्सनी तिकडे स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही बाबा काहीही करा तिकडे, आम्हाला ज्यांना आम्हाला विनर करायचं आहे त्यांनाच आम्ही विनर विनर करणार. का अशी एक गोष्ट आहे की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सला तिकडे तुम्हाला टॉप फाईव्ह मध्ये जाऊ द्यायचं नाहीये. कारण की ज्या पद्धतीने तिकडे ते तीन सदस्य आले होते, तीन जे जुन्या सीझन्स मध्ये येऊन गेले लोक, राखी सावंत, बिचुकले आणि ते तथ्ये, हे सगळे लोक आल्यानंतर देखील याच लोकांना टार्गेट करायचा प्रयत्न केला होता. सर्वात पहिले टार्गेट केलं तिकडे अंकिताला, त्यानंतर डीपी भाऊला आणि त्यानंतर पॅडी भाऊला. त्यातले दोन सदस्य आता जी काय न्यूज मिळते त्यातली अंकिता देखील गेलेली आहे बाहेर, पॅडी ऑलरेडी बाहेर गेलेले आहेत आणि आता डीपी भाऊचा नंबर लागणार आहे का? म्हणजे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरवर हा राग काढायचा प्रयत्न बिग बॉस करणार आहेत, कारण की त्यांना सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला मोठं होऊ द्यायचं नाहीये हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि ही गोष्ट संपूर्ण महाराष्ट्र खपवून घेणार नाही, कारण की ज्या पद्धतीचं एंटरटेनमेंट अंकिता देत होती ते खूप अतिशय उत्तम होतं आणि ती स्ट्रॉंग प्लेअर देखील आहे आणि ज्या पद्धतीने तिने जे स्पष्ट मतं देखील मांडलेले आहेत ते देखील उत्तम आहे. वर्षाताईंपेक्षा नक्कीच अंकिता कितीही भारी होती, अजून पॅडी भाऊ कितीही भारी होते, तरी देखील वर्षाताईंनाच वाचवायचा प्रयत्न हा खूप दिवसांपासून चालू आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला तो चालत नाहीये. मी पर्सनली या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करतो, कारण की मी एवढा संतापायचं कारण हेच आहे की यार प्रेक्षक एवढ्या मन लावून वोट करतात त्यांच्या फेवरेट कंटेस्टंटला आणि त्यांची चर्चा देखील खूप जास्त चालू असते आणि त्या सदस्याला तुम्ही घराच्या बाहेर काढता. आणि ज्या टीम म्हणजे आता वर्षाताईंचंच बोलू आपण की त्यांना तिकडे त्यांची पी आर टीम एवढी ऍक्टिव्ह पण नाहीये, तरी देखील त्यांना इतकी वोटिंग येते, इतकी वोटिंग की त्या अंकिताला, पॅडीला आणि जे डीपी भाऊ ह्या सगळ्यांना त्यांचं हे वोटिंग तोडतायत. मला तरी पर्सनली ही गोष्ट खरी वाटत नाही. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्वाचं आहे माझ्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.